आई, ही गठुडी का घेऊन बसली पुढं? काय आहे?
अगं, ही ना आम्ही त्या दिवशी आलो गाडीतून. माझ्या मिस्टरांना जागाच नव्हती गाडीत, 7 माणसाची गाडी होती.
पण 8 माणसं त्यात होती.
आणि 8 माणसं कशी एवढं मोठं सामान, म्हणून ते राहिले मागं, ते आले बसनं. सकाळी आले. मग त्या माझ्या ननंदबाईने हे बघ सांडगं
पिशवीत बांधले.
बांधल्यात आहे. आणि हे पीठ म्हणजे ते मटणाला टाकतात ही पीठ, ज्वारी, बाजरी, तांदूळ आणि गहू भाजून त्याचं पीठ करायचं आणि तेलात भाजूमध्ये ते मटणाला टाकायचं. एवढं छान मटण लागतं. मी म्हणलं होतं त्यांना द्या मला, ते विसरले. मग आता पाठीमागनं आणलं, खवा आणला, हे आणलं. खवा कुठे आहे ग अर्चना? खवा घे बरं जरा.
माझ्याकडे पण आहे खवा, मला आता गरम करायचा आहे.
हा बघू, दाखव त्यातला खवा. स्टॉप कर. ही बघा, खवा पण आणलाय म्हशीच्या दुधाचा, मस्त लागतो एकदम. थोडी साखर टाकायची आणि गरम करायचा मावा, एकदम भारी खायला आणि स्वस्त पण. कसा किलो आहे?
मला वाटतं 250 रुपये किलो.
250. 250 रुपये किलो. यात साखर टाकली तर एवढं असं होतंय. पेढं भेटेल का तसं 250 रुपयाचं एवढं?
नाही ना.
तर तिकडं लय म्हशीचा खावा भेटतो दुधाचा, म्हणून ती खावा आणलाय. आणि हे सामान दिले पाठीमागनं. त्यांना म्हणले होते काय काय नाही, आपण कुठलं एवढं त्यांना वजन येतंय म्हणून थोडंच आणलं आपलं. तर बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.